स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपलं भाग्य उजळण्यासाठी, आपलं नशीब उघडण्यासाठी खूप कष्ट करून राब राब राबून आपलं नशीब उघडत नसेल, आपलं भाग्य आपल्याला साथ देत नसेल, ती अत्यंत महत्त्वाची महाशिवरात्र आलेली आहे. ह्या महाशिवरात्रीला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. ह्या दिवशी आपण भगवान शिवावर जर पिंडीवर ही वस्तू अर्पण केली तर आपल्या जीवनातील आपलं जीवन उजळतं, आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य भरभराटी होते, मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण होतात. या शिवलीला अमृतमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आज मी तुम्हाला त्याच्याबद्दलच संपूर्ण माहिती सांगणार आहे की आपल्याला पिंडीवर काय काय वस्तू अर्पण करायच्या आहे ज्या महाशिवरात्रीच्या दिवशी अत्यंत महत्त्वाच्या आहे. प्रत्येक वस्तूच जी प्रत्येक वस्तू आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचे जे फळ आहे ते वेगवेगळं आहे आणि त्या फळाचं आपल्याला पुण्य प्राप्त करून घ्यायचं आहे. महाशिवरात्र अत्यंत महत्त्वाची आहे आणि माघ महिन्यामध्ये महाशिवरात्र आलेली आहे. तर ह्या माघ महिन्यातली शिवरात्रीला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. बघा, दर महिन्यातली शिवरात्र येते, महाशिवरात्र येते, दर महिन्याला शिवरात्र येत असते, पण ह्या माघ महिन्यातल्या शिवरात्रीला अत्यंत साधारण महत्त्व आहे. कारण की का तर बघा, कारण की आपण ह्या माघ शिवरात्रीच्या दिवशी 26 तारखेला बुधवारच्या दिवशी आलेली आहे. तर ह्या माघ शिवरात्रीच्या दिवशी जो कोणी व्यक्ती, जो कोणी स्त्री पुरुष कोणीही आपलं हे व्रत करेल त्याला प्रदोष म्हणजे 12 महिन्यामध्ये 2 वेळेस, महिन्यामध्ये 2 वेळेस प्रदोष येतात, असे 24 प्रदोषांचं व्रताचं फळ त्या व्यक्तीला प्राप्त होतं असं म्हटण्यात आलेलं आहे हे व्रत धरल्याने. तर बघा, ज्याच्याने हे व्रत धरलं गेलं नाही त्यांनी आपल्या घरच्या घरी किंवा मंदिरात, जर तुम्हाला मंदिरामध्ये ह्या वस्तू अर्पण करू देत असणार तर नक्कीच आपल्या मंदिरामध्ये अर्पण करायचे आहे किंवा आपल्या घरचा जो देवपिंड आहे त्याच्यावर ह्या सगळ्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहे किंवा एक सुद्धा तुम्ही वस्तू अर्पण करू शकतात. पण बघा, आज मी तुम्हाला सांगणार, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा, <clears throat> आपल्याला काय करायचं आहे, दर महिन्याला महाशिवरात्र येते, प्रदोष व्रत येतो, तर दर प्रदोष व्रताला किंवा महाशिवरात्रीला सोमवारच्या दिवशी तुम्ही ह्या वस्तू अर्पण करू शकतात. पण महाशिवरात्री जी आलेली आहे ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला आवर्जून नक्कीच ह्या वस्तू अर्पण करायच्या आहे, कारण की याच्याने आपलं भाग्य उजळणार, आपलं नशीब उजळणार, आपल्याला नशिबाची साथ प्राप्त होणार आणि आपल्या घरामध्ये सुख शांती नक्कीच नांदणार. कारण की शिवमहापुराण कथेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की ह्या वस्तू जर भगवान शिवावर अर्पण केल्या तर आपल्या मनातलं कुठलंही काम असो ते नक्कीच भगवान शिव नक्कीच पूर्ण करतील. तर चला, आज मी तुम्हाला सांगणार आहे की जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे काय. तर बघा, भगवान शिवावर एक लोटा जल, एक लोटा जल म्हणजे पाणी अर्पण केलं, अभिषेक केला तरीसुद्धा याला अत्यंत साधारण महत्त्व आहे. याच्याने सुद्धा भगवान शिव आनंद म्हणजे शिव प्रसन्न होतात आणि आपल्या मनाला शांती लागते, आपण सुख समृद्धीने नांदतो असं म्हणण्यात आलेलं आहे, जे आपण जल अर्पण करणार त्याच्याने. आता दुसरं जे आहे ते म्हणजे प्रत्येकाने हे ज्या ज्या वस्तू आहे त्या नक्कीच महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला भगवान शिवावर अर्पण करायचे आहे. त्याच्यातलं आता दुसरं तुम्हाला सांगणार आहे थंड पाणी. थंड पाणीसुद्धा तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवावर अर्पण करायचं आहे, कारण की भगवान शिवांनी विष प्राशन केलेलं होतं आणि गळ्यापर्यंत ते आलेलं होतं, त्यामुळे गळ्या म्हणजे भगवान शिवांची लहा लहा झाली होती, त्यामुळे भगवान शिवावर पाणी आणि ह्या वस्तू अर्पण केल्या तर भगवान शिव म्हणजे प्रसन्न होतात आणि आपल्या कामना ज्या असतात त्या पूर्ण करतात. त्याच्यामुळे ह्या वस्तू आपल्याला नक्कीच भगवान शिवावर अर्पण करायच्या आहे. त्याच्यातली दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, मध. आपल्याला ज्या दिवशी महाशिवरात्र आहे त्या दिवशी मध अर्पण करायचं आहे. मध अर्पण केल्याने आपले जे रोग आहे, व्याधी आहे, आजार आहे त्याच्यापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते. त्याच्यामुळे आवर्जून आपल्याला शक्यतो बघा, कारण की महाशिवरात्रीच्या दिवशी भरपूर प्रमाणात गर्दी असते, तरीसुद्धा काही काही ठिकाणी दर्शन घेऊ देतात. तर ते काय करायचं, थोडंसं मध घेऊन जायचं आणि टाकून द्यायचं, तरीसुद्धा तुमच्या मनातली कामना पूर्ण होणार. तुमचे आजार व्याधी खूप दीर्घकाळापासून आजार असणार ते नक्कीच बंद होणार आणि धनसंपदा तुमच्या घरामध्ये नक्कीच वाढणार. आता त्याच्यातली मी आता तुम्हाला तिसरी वस्तू सांगते. तिसरी वस्तू जी आहे ती आपल्याला भगवान शिवावर भगवान शिवावर आपल्याला उसाच्या रसाचे अभिषेक करायचा आहे. बघा, भगवान शिवावर महाशिवरात्रीच्या दिवशी जे गर्भश्रीमंत लोक असतात किंवा साधारण श्रीमंत लोक असतात ते उसाच्या रसाने अभिषेक करतात, आवर्जून करतात. बघा, 3-3 वाजेला, रात्रीच्या 3-3 वाजेला अभिषेक करायला जातात. कुणाला शक्य असेल तर 2 वाजेला सुद्धा जातात, सकाळच्या पहाराला सुद्धा जातात. पण उसाच्या रसाने अभिषेक ते लोक नक्कीच करतात, कारण की उसाच्या रसाने जर आपण अभिषेक केला तर आपलं म्हणजे आपला जर अभिषेक केला तर अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, कुठून ना कुठून आपल्या घरामध्ये आवक सुरू असते. कारण की जो उसाचा रस आहे तो आपण भगवान शिवावर अभिषेक केला तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी स्थिर राहते आणि लक्ष्मीची प्राप्तीसुद्धा होते, धनसंपदा आपल्या घरामध्ये वाढत जाते. जर शक्य असेल तर नक्कीच महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला पाण्याच्या ऐवजी किंवा पाणी असेल तर पाणी, पण उसाच्या रसाने अभिषेक नक्कीच करायचा आहे. अभिषेक करताना ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हटलं तरीसुद्धा चालेल, कारण की देवाला फक्त भाव प्रिय आहे. मनाने आणि श्रद्धेने या सगळ्या गोष्टी तुम्ही अर्पण करा. नक्की याच्यातली एक गोष्टीसुद्धा केली तरीसुद्धा चालेल. आपल्या भले तुम्हाला देवघरा म्हणजे मंदिरामध्ये तुम्हाला कोणी अर्पण करू देत नसेल तर तुम्ही घरच्या घरी आपला पिंड आहे, स्वच्छ कापड घ्यायचा, पांढऱ्या कलरचा एक डिश घ्यायची, त्याच्यामध्ये पिंड ठेवायची आणि त्याच्यावर या सगळ्या वस्तू अर्पण करायच्या तरीसुद्धा चालेल आणि भगवान शिव नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील. तर ह्या जे जे मध आहे म्हणजे जे ऊस आहे, ऊसाचा रस आहे, त्याचासुद्धा आपल्याला भगवान शिवावर अर्पण करायचं आहे. आता त्याच्यातलं आता तुम्हाला चौथं सांगणार आहे की आपल्याला बघा त्याच्याने काय होईल, उसाच्या रसाने सुख शांतीसुद्धा आपल्या घरामध्ये नांदते, धनसंपदा वाढत जाते, कमी कधीच होत नाही, धनसंपदामध्ये वाढ निर्माण होते. त्याच्यामुळे नक्कीच महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला उसाच्या रसाने अभिषेक करायचा आहे. नंतर ना आता मी तुम्हाला संतान प्राप्तीसाठी बघा भरपूर प्रयत्न करून सुद्धा, डॉक्टर करून सुद्धा आपल्याला संतान प्राप्ती होत नाही, संतान होत नाही. खूप खूप देवदेव करून, खूप खूप सगळं करून सुद्धा आपल्याला संतान प्राप्ती होत नसेल तर डॉक्टरांची ट्रीटमेंट सुद्धा तुमची चालत असेल आणि तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल तर हा उपाय तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी नक्कीच करायचा आहे. बघा ह्या श्रद्धा ही खूप महत्त्वाची आहे. श्रद्धा ठेवली तर भगवान शिव नक्कीच तुमची कामना पूर्ण करणार. त्याच्यासाठी काय करायचं आहे, गाईचं जे दूध आहे, कच्चं दूध, आपल्या देशी गाई असते त्या देशी गाईचं कच्चं दूध घ्यायचं, तांब्याभर घ्यायचं, छोटं 2 चमचे घ्यायचं, पण दूध घ्यायचं गाईचं आणि त्याच्याने अभिषेक करायचा महादेवावर आणि भगवंत महादेवांना विनंती करायची की मला संतती नाही, मला संतती होऊ द्या, माझ्या पुढची शिवरात्र येत नाही तोपर्यंत माझ्या घरामध्ये पाळणा हलू द्या, असं तुम्हाला म्हणायचं आहे. विनंती करायची आहे भगवान शिवांना आणि अभिषेक करायचा आहे कच्च्या दुधाने. तर असं केल्याने तुम्हाला संतती प्राप्ती नक्कीच निश्चितच होणार. हा भरपूर जणांचा अनुभव आहे. आता मी तुम्हाला त्याच्यातलं अजून एक सांगणार आहे, पितृदोष. बघा आपल्याला आपल्या पितृदोष, आपल्याला प्रखर पितृदोष आहे, भरपूर प्रमाणात पितृदोष आहे. पितृदोषामुळे आपलं जीवन हे खूप म्हणजे जीवनामध्ये खूप अडचणी येतात, प्रॉब्लेम येतात, टेन्शन येतं, संतान प्राप्ती होत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, आजारपण सतत आपल्या घरामध्ये वेढवलेला आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला भगवान शिवांवर काळ्या कलरच्या तीळ मूठ घेऊन अर्पण करायचे आहे, पितरांच्या नावाने, पितरांना समर्पित ते भगवान शिवांवर अर्पण करायचे आहे. असं केल्याने सुद्धा तुमचा पितरांचा त्रास कमी होईल आणि त्यांना मुक्ती प्राप्ती होऊन ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतील. त्यामुळे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी तीळ, जी काळ्या कलरची तीळ आहे, मूठभर घ्यायची आणि भगवान शिवांवर ती अर्पण करायची आहे. असं केल्याने सुद्धा ज्यांना नसेल पितरांचा त्रास तरीसुद्धा त्यांनी केलं तरीसुद्धा चालेल. हे अतिशय भाग्याची गोष्ट आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण काळ्या तीळचं दान केलं, भगवान शिवावर अर्पण केली तर आपल्या पितरांचा त्रास कमी होतो आणि आपल्यावर पितरांचा आशीर्वाद होतो आणि ते भरभरून आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देतात. त्याच्यामुळे तुम्हाला काळ्या कलरची तीळ अर्पण करायची आहे महाशिवरात्रीच्या दिवशी. आणि त्याच्यातलंच अजून दुसरं तुम्हाला सांगणार आहे, तांदूळ. तांदूळ जर आपण भगवान शिवांवर अर्पण केले, तांदूळ जर आपण भगवान शिवांवर अर्पण केलं, मनातली कुठलीही अपेक्षा असो तुमची, बघा तांदूळ अर्पण करताना तुम्हाला काय करायचं आहे, तुटलेले फुटलेले तांदूळ आपल्याला घ्यायचे नाही, अखंड तांदूळ निवडून ठेवायचे. 21 घेऊ शकतात, 51 घेऊ शकतात, 101 घेऊ शकतात, 1001 सुद्धा तुम्ही अखंड तांदूळ घेऊ शकतात आणि त्याचा अभिषेक मुठामध्ये घ्यायचं आणि भगवान शिवांवर अर्पण करायचं. तांदूळ अर्पण केल्याने आपल्या आपल्या मनातली जी कामना आहे ती भगवान शिव नक्कीच पूर्ण करतात. हे सुद्धा शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यातलं आता दही, जे दही असतं किंवा पंचामृत असतं याच्याने सुद्धा भगवान शिवावर आपण अभिषेक केला तर आपल्या घरामध्ये म्हणजे बघा ज्यांना यश प्राप्ती होत नाही, नोकरीमध्ये त्यांना बढोतरी म्हणजे प्रमोशन होत नाही, यश मिळत नाही, खूप कष्ट राब राब राबून तुम्हाला यश प्राप्त होत नसेल तर दह्याचा अभिषेक करायचा आहे भगवान शिवावर, तर तुमच्या मनातली जी इच्छा आहे तुम्हाला यश प्राप्ती होईल, मनातली कामना पूर्ण होईल आणि नोकरीमध्ये तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त होईल. त्याच्यामुळे दह्याचा अभिषेक सुद्धा नक्कीच आपल्याला करायचा आहे महाशिवरात्रीच्या दिवशी. आणि त्याच्यातलं सांगणार आहे बघा, जे दही आहे ते आपल्याला फक्त आपल्याला ज्या वेळेस आपण दही घेणार तर स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा तुम्ही काचेच्या भांड्यामध्ये दही न्यायचं आहे. आणि दही हे तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवायचं नसतं, कारण की तांब्याच्या भांड्यामध्ये दही ठेवल्याने त्याचं विष होतं असं म्हटलं गेलेलं आहे. आणि बघा खरंच आहे ते, तांब्याच्या भांड्यामध्ये जर आपण दही ठेवलं तर त्याचं विष होतं आणि आपल्याला भगवान शिवावर विष अर्पण करायचं नाही. आपल्याला आपल्याला आपली कर्जमुक्तीसाठी, आपल्याला प्रमोशन होण्यासाठी, यश प्राप्ती होण्यासाठी आपल्याला दह्याचा अभिषेक करायचा आहे. त्याच्यामुळे दही ती स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा काचेच्या भांड्यामध्ये तुम्हाला न्यायचं आहे. दुसरं जे आहे ते म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, भरपूर प्रमाणात कर्ज झालेलं आहे, डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे, तर तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की आपल्यावर जर कर्जाचा डोंगर झालेला असेल तर मसूरची डाळ घ्यायची, शनिवारच्या दिवशी जायचं, ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा जाप करायचा आणि ते जे मसूरची डाळ आहे मुठाने भगवान शिवांवर अर्पण करायची. नक्कीच डोक्यावरचं खांद्यावर येतं आणि खांद्यावरचं पूर्ण नाहीसं होतं. हे भरपूर जणांचा अनुभव आहे, हा करून बघा, या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला भगवान शिवावर अर्पण करायच्या आहे. मनोभावेने, श्रद्धेने. या वस्तूंचं वेगवेगळं महत्त्व आहे, वेगवेगळं पुण्य आहे, त्यामुळे ह्या संपूर्ण फळं आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे. महाशिवरात्र अत्यंत महत्त्वाचे आहे. बेल आपल्याला भगवान शिवावर अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फूल अर्पण करायचं आहे. याच्यातली कुठलीही एक वस्तू तुम्हाला अर्पण केली तरीसुद्धा भगवान शिवांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील आणि तुमच्या मनातल्या तुमच्या आकांक्षा पूर्ण होतील. घर हे गोकुळासारखं नांदेल, घरामध्ये सुख, शांती, वैभव, ऐश्वर नांदणार. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.